नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहतात आपलं आवडतं YouTube channel Guravki. मित्रांनो, मी आज डिस्कशनला विषय घेतला आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याच्या निवडणुकीमध्ये जोरदार शोरशोरमध्ये प्रचार चालला आहे आणि या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तोडगा जे विरोधक आहेत किंवा काँग्रेस महाआघाडी आहे त्यांच्याकडे काही नव्हता. पण त्यांनी आता जसे युती सरकारने 1500वरून 2100 रुपये मुख्यमंत्री बहीण योजनेमध्ये देण्याचे ठरवले, त्यावेळेला महाआघाडी विरोध करत होती की असे पैसे वाटून महाराष्ट्राला परवडणार आहे का? पण आता त्यांच्याही जाहीरनाम्यामध्ये 2100वरून डायरेक्ट 3000 रुपये. तर मला दोन्ही सरकार, दोन्ही पक्षातल्या दोन्ही आघाड्यांना, युती आणि महाविकास आघाडींना एकच प्रश्न विचारायचा आहे की असे जे पैसे वाटून महाराष्ट्र सारख्या प्रगत राष्ट्राला परवडण्यासारखं आहे काय? मित्रांनो, आता जो बजेट, महाराष्ट्राचा बजेट मांडला गेला 24-25 चा, त्यामध्ये GSDP, ज्याला ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रोडक्ट असं म्हणतात, तो होता 42 lakh 17,000 करोडचा जो GSDP होता. कम्पेअर टू लास्ट म्हणजे 23-24ला जो बजेट मांडला गेला त्याच्या 5.5% इन्क्रीज झाला होता. पण आपण जर त्याचं टोटल एक्सपेंडिचर पाहिलं, म्हणजे स्टेटचं टोटल जे फायनान्शियल इयर 24-25साठी जे एक्सपेक्टेड केलेलं आहे ते अराउंड आहे 6,12,273 करोड. आणि म्हणजे उत्पन्न आपलं असणार आहे <clears throat> 6,12,293 crore compare to 23-24, हे 2% इन्क्रीज आहे एक्सपेंडिचर. आणि पण त्या एक्सपेंडिचर जर एवढं असेल तर त्याचं रेव्हेन्यू आपल्याला, हे एक्सपेंडिचर आहे एक्सक्लुडिंग इंटरेस्ट ऑन डेप्ट, म्हणजे जे लोन स्टेट गव्हर्नमेंटने घेतलेले आहेत किंवा राज्य सरकारने जेवढी लोन घेतली आहेत ती लोनचा जो इंटरेस्ट जो आहे, तो इंटरेस्ट वगळून हा खर्च आहे. तसं एक्सपेक्टेड इन्कम किती आहे? <clears throat> तर एक्सपेक्टेड इन्कम हा 5,01,898 करोडचा रेव्हेन्यू, म्हणजे रेव्हेन्यू आणि एक्सपेंडिचर तो सुद्धा इंटरेस्ट लोन म्हणजे लोन वगळून, जे स्टेट गव्हर्नमेंट लोन घेणार आहे किंवा एक्सपेक्टेड घेतले जाणार आहेत ते वगळून, एक्सक्लुडिंग डेप्ट लोन जे स्टेट गव्हर्नमेंट घेणार आहे ते वगळून रेव्हेन्यू एक्सपेक्टेड आहे 5 crore 11,938 crore. म्हणजे रेव्हेन्यू आणि एक्सपेंडिचरमध्ये गॅप केवढा आहे? तो 1,05,000 करोड. मग एवढा 1,05,000 करोडचा एवढा डेफिसिट बजेट असताना, म्हणजे एवढा बोजा असताना महाराष्ट्र सरकारला जे ते बजेटमध्ये त्यांनी जे प्रोव्हिजन केलेलं आहे लाडकी बहीण योजनेसाठी, जे 46,000 करोड हे प्रोव्हिजन केलेले आहेत, त्याबरोबर शेतकऱ्यांसाठी वीज सूट आणि इतर ज्या आहेत त्याच्यासाठी अराउंड 14,000 करोड, म्हणजे टोटल 60,000 करोड हे फक्त असेच डायरेक्ट म्हणजे सबसिडी किंवा असे डायरेक्ट DBT देण्यातच हे केलेले आहे. आणि इतर ज्या योजनांचा योजना आणि इतर सबसिडी शेतकऱ्यांच्यासाठी सबसिडी, महिलांसाठी असू देत, ज्येष्ठ नागरिकांसाठी असू देत, विद्यार्थ्यांसाठी असू देत, जे नवयुवक आहेत त्यांच्यासाठी असू देत, अशा लोकांसाठी अराउंड 40,000 जर आपण प्रोव्हिजन 40,000 करोडचं केलं तर 1 लॅक करोड म्हणजे बजेटमध्ये 1,05,000चं करोडचं डिफिसिट असताना अजून 1 लॅक करोड आपण बर्डन करतोय, आपण फायनान्शियली बर्डन ऑन स्टेट. तर हे किती महाराष्ट्राला किती आपल्याला परवडणार आहे? हे परवडण्यासारखं नाही आहे. महाराष्ट्र विचार करतोय की महाराष्ट्राची ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट 1 ट्रिलियनची आणि त्याच्यात ते स्पर्धा लागली आहे. त्या स्पर्धेमध्ये उत्तर प्रदेशमध्ये पण बऱ्याचशा गव्हर्नमेंट स्कीम जोरजोरपणे राबवले गेले आहेत. बरेचसे गव्हर्नमेंट प्रोजेक्ट आहेत, म्हणजे आलेले आहेत. आपण एक म्हणजे एका बाजूला आपण बोंब मारतो की महाराष्ट्रातले उद्योगधंदे पळवले जातात, पळवलेले पण जातात, पण महाराष्ट्राकडे जी इन्व्हेस्टमेंट आहे ते इन्व्हेस्टमेंट जर असे फ्रीमध्ये जर वाटत जर आपण असून महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंटचं डायव्हर्शन का होतं आहे? कारण जे इन्व्हेस्टर आहेत किंवा जे बिझनेस लावणार आहेत तर ते जर म्हणत असतील की स्टेट पॉलिसी जर फ्री वाटण्याचं असेल तर कोण बिझनेस लावून आपला बिझनेस लावणार आहे? कारण ते जे रेव्हेन्यू जनरेट करणार आहेत, युती सरकार म्हणते की किंवा शिंदे सरकार म्हणत आहे की जे 46,000 करोड आहे ते 40,000 करोड आम्ही बजेटमध्ये प्रोव्हिजन केले. प्रोव्हिजन केले म्हणजे काय की रेव्हेन्यू जो येणार आहे त्या रेव्हेन्यूमधून 46,000 direct minus, direct minus. आता 46,000 करोड आहेत, म्हणजे जवळजवळ 1 करोड 38,000 महिलांना डायरेक्ट DBT ₹1500 पाठवले. जर पुढे वाढल्या, अराउंड 1.5 करोड महिला जर झाले, 1.5 किंवा 2 करोड महिला झाल्या, तर त्याचा जो फायनान्शियल बर्डन आहे तो वाढेल, तो अराउंड 50 करोड, 50,000 करोडपर्यंत होईल. मग असा हा जो फायनान्शियल बर्डन महाराष्ट्राला परवडणारा आहे का? किंवा ही जी लाडकी बहीण योजना ही सस्टेन होणार आहे का फायनान्शियल बर्डनमुळे? तर त्याचं उत्तर नाही आहे. पण शिंदे सरकार म्हणते की आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मदतीने ही योजना पुढे आपण चालू ठेवू. पण मला वाटतं की सेंट्रलकडून पैसे घेऊन, म्हणजे पैसे सेंट्रल कुठले पैसे देणार, तर GST परतावाच देणार. तो GSTचा परतावा घेऊन जर असे पैसे वाटले तर हे महाराष्ट्रासारख्या स्टेटला परवडणारं नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एका बाजूला ह्या अशा सवलती दिल्यात किंवा डायरेक्ट डेबिट पैसे डायरेक्ट लोकांच्या खात्यामध्ये टाकत असताना दुसऱ्या बाजूला स्टॅम्प ड्युटी म्हणजे स्टॅम्प ॲक्टनुसार जे स्टॅम्प ड्युटी जे आहे त्या स्टॅम्प ड्युटी ह्या मोठ्या प्रमाणात वाढवल्या. म्हणजे एखाद्या कोणाला एखादं ॲफिडेविट बनवायचे असेल किंवा अजून एखादं ॲग्रीमेंट बनवायचे असेल, त्यावेळेला 100 रुपीज च्या स्टॅम्प पेपरवर झालं होतं. पण आता ते 5x म्हणजे 5 टाईम वाढवले. म्हणजे 100 रुपयाचा जिथे स्टॅम्प पेपर लागायचा तिथे 500 रुपयाचा आता लागणार, 100 रुपयाचा स्टॅम्प बंद झाला. तसंच जे उद्योगधंदे येणार आहेत, उद्योगधंद्यांमध्ये बरेचसे कंपनी कन्व्हर्शन असतात, कंपनी रजिस्ट्रेशन असतात, पार्टनरशिप असतात, पार्टनरशिप डीड बनतात, शेअर ट्रान्सफर असतात, त्यांना जो स्टॅम्प ड्युटी लागल्या किंवा लोन ड्युटी असतात त्याची पण वाढ केली गेली आहे. आणि सरकार असं म्हणतं आहे की हे जो जो स्टॅम्प ड्युटी वाढवून ते अराउंड 1 लॅक करोड जनरेट करणार रेव्हेन्यू. म्हणजे <clears throat> लोकांना वाटण्यासाठी बिझनेस म्हणजे कॉर्पोरेट सेक्टरकडून किंवा मध्यमवर्गीयांकडून हा पैसा ते गोळा करून दुसऱ्या हाताने महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकणार आहेत. पण हे कुठपर्यंत चालणार आहे? मग असे जर स्टॅम्प ड्युटी वाढल्या किंवा <clears throat> stamp duty वाढल्या किंवा अवॉर्ड्स जर जे अवॉर्ड्स विनिंग आहेत त्या अवॉर्ड्स विनिंगवरती पण स्टॅम्प ड्युटी वाढवले गेले आहेत. मग अशा जर स्टॅम्प ड्युटी वाढल्या तर कोण धंदा लावणार आहे, कोण बिझनेस लावणार आहेत? बिझनेस येतो तो सवलती बघून येतो. जर अशा प्रकारचे बर्डन जर असतील तर कुठल्याही फॉरेन इन्व्हेस्टर किंवा FDA foreign direct investment हे बिझनेस आपल्या स्टेटमध्ये लावणार नाहीत. त्यांना आपण GSTमध्ये सवलत दिली पाहिजे, पाण्याची सवलत दिली पाहिजे, लँड ॲक्विजिशनमध्ये सवलत दिली पाहिजे, इतर सवलत दिली. जर आपण सरकारकडून जर पैसे आपण अशा प्रकारे मागण्यासाठी जर मागत असू सेंटरकडून, तर सेंटर मग आपल्याला तो GST त्यांना कन्सेशन देता येणार नाही. म्हणजे आपण जर जेवढं कॉन्ट्रीब्युशन करू GSTचं किंवा दुसऱ्या इनडायरेक्ट टॅक्सचं आपण जेवढं कॉन्ट्रीब्युशन करू, तो जो कॉन्ट्रीब्युशन जो आपला शेअर असणार आहे तो सेंटर आपल्याला परतावा म्हणून देणार आहे. मग असे जे पैसे येऊन परतावा येऊन जर आपण असे पैसे वाटत असेल तर मला वाटत नाही की अशा योजना किती किंवा असं स्टेट किती हे फायनान्शियल पेलू शकतं आहे. मित्रांनो, माझं एवढंच असं म्हणणं आहे की महिलांना मिळू दे पैसे, पण महिलांना त्यांना रोजगार किंवा त्यांच्या युवक जे बरेच युवक आहेत त्या युवकांना रोजगाराची संधी असल्या पाहिजेत. युवकांना संधी केव्हा मिळणार? जेव्हा उद्योगधंदे हे आपल्या स्टेटमध्ये येणार. जर उद्योगधंदे केव्हा येणार? उद्योगधंदे जेव्हा येणार जेव्हा आपण जे उद्योग लावणार ते त्यांना आपण सवलती देऊ. बरेचसे स्टेट मी जर पाहिले ते मार्केटिंगसारखे फिरतायत पूर्ण इंडियामध्ये की आमच्याकडे या, आम्हाला 100 इवन 100 एम्प्लॉई लावले तरी चालतील, एवढं कंपनी लावा, आम्ही तुम्हाला GST free देऊ, इलेक्ट्रिसिटी फ्री देऊ, लँडमध्ये बऱ्याचशा सवलती देऊ, सिंगल विंडो क्लिअरन्स देऊ. बऱ्याचशा स्टेटमध्ये असं चाललं आहे. इवन हैदराबादचा जो पार्ट आहे, म्हणजे तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये पण अशा बऱ्याचशा प्रकारच्या उद्योगधंद्यांना सूटमध्ये दिले गेलेले आहेत. आपण जगामध्ये जर आपण फिरत असतो, जग आपण पाहिलं, जगामध्ये जे उद्योगधंदे येतात ते उद्योगधंदे याच्यासाठी ते येत असतात, कारण तिथे जे बिझनेस म्हणजे इंडस्ट्रीला येणार असतात त्या इंडस्ट्रीना सेटअप होण्यासाठी सिंगल विंडो क्लिअरन्स आणि बऱ्याचशा सुविधा दिल्या असतात. आपण म्हणतो चायनाच्या कंपन्या ह्या तायवानमध्ये कन्वर्ट, तायवान तेवढी फॅसिलिटी देते, आपण पण तेवढे फॅसिलिटी दिली पाहिजे. आपण फक्त बोंब मारतो, गुजरातमध्ये धंदे केले, गुजरातमध्ये धंदे दे, गुजरात त्यांना सवलती देते, त्यामुळे ज्यांना सवलती मिळणार ते सवलती ते मिळाल्यामुळे काय होतं आहे, ते बिझनेसमॅन तिकडे डायव्हर्ट होतात, कारण जेवढं त्यांची जी इन्व्हेस्टमेंट आहे तेवढी ती कमी होणार, त्यांना टॅक्समध्ये कमी होणार, लँड ॲक्विजिशनमध्ये त्यांना सब मिळणार, इलेक्ट्रिसिटी रेटमध्ये मिळणार, GSTची म्हणजे सबसिडी मिळणार, इतर दुसऱ्या ज्या फॅसिलिटी आहेत त्या सगळ्यांना फॅसिलिटी मिळत असल्यामुळे उद्योगधंद्यावाले जे असतात ते त्या स्टेटमध्ये डायव्हर्ट होतात. आणि आपण फक्त एकामागाच्या नावाने बोंब मारतो की उद्योगधंदे आमचे पळवले जातात. तर मला मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे, महिलांना मिळू देत पैसे, त्याच्याबद्दल मला आनंदच आहे. पण महिलांना पैसे वाटून आपण किती वेळ म्हणजे आपण असं आपला महाराष्ट्र आपण पुढारणार आहोत. आणि महाराष्ट्र एक्सपेक्ट करते की Maharashtra will be the first state G gross state domestic product ही 1 ट्रिलियन असेल आणि आपण 1 ट्रिलियनचं टार्गेट ठेवलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा फडणवीस म्हणतात की महाराष्ट्र हा 1 ट्रिलियन डॉलरचं स्टेट होणार आहे. म्हणजे 1 ट्रिलियन डॉलरचं स्टेट होण्यासाठी आपल्याला असे वायफळ खर्च करून चालणार नाही, त्याच्यासाठी ठोस योजना आखाव्या लागतील. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ कसा वाटला असेल तर आपण लाईक करा, शेअर करा. नमस्कार.